वणी विधानसभेत सांगली पॅटर्न राबवा, संजय खाडे यांचे आवाहन. शिंदोला परिसरात प्रचाराचा धुराळा, राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांचा खाडे यांना पाठिंबा. वणीत गेल्या तीस वर्षापासून एक कार्यकर्ता म्हणून मी काँग्रेससाठी राबलो. सततच्या दोन टर्मच्या काँग्रेसच्या पराभवामुळे वणी विधानसभेत काँग्रेस कार्यकर्ता नैराश्यात गेला होता. विविध आंदोलने, सामाजिक उपक्रम राबवून पक्षाला नवी उभारी दिली. गेल्या दोन तीन वर्षात शिक्षण, रोजगार, सांस्कृतिक, क्रीडा, महिला सक्षमीकरण इत्यादी क्षेत्रात पक्षातर्फे भरीव काम केले. शेतकरी, शेतमजूर, रस्ते यासाठी मोर्चा काढला. आपल्याला जर कर्तृत्ववान, अन्यायाविरोधात लढणारा, तुमचे प्रश्न ताकदीने विधानसभेत मांडणारा उमेदवार हवा असल्यास यंदा वणी विधानसभेत सांगली पॅटर्न राबवा, असे आवाहन अपक्ष उमेदवार संजय खाडे यांनी मतदारांना केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.